मित्रांनो, मी आता डायरेक्ट आलेलो आहे आमच्या ग्राउंडवर. शेतात काम करत होतो, पाच वाजेपर्यंत काम केलं आणि काम केल्यानंतर मी आता डायरेक्ट ग्राउंडवर येऊन लागलो आहे. तिथं इथं मैदान म्हणतात, तिथं व्यायाम करतो आपण. व्यायाम केल्यानंतर, शेतात काम केल्यानंतर आपण डायरेक्ट इथं व्यायामला येऊन लागलेलो आहे. तर सर्व इथं गावकरी सर्व मुलं जमतात आणि व्यायाम करतात आणि भरतीची प्रॅक्टिस करतात, पोलीस भरतीची. चला तर आपण पाहूया तर कसं काय कसं नाही. तर इथं सर्व आपले जे गावकरी, जे खेड्यागावातील जे मुलं हेच सर्व जमलेले आहेत. आणि सर्व जमल्यानंतर आम्ही सर्व जे जे केल्यानंतर आम्ही सर्वच आम्ही इथं व्यायाम केल्याची प्रॅक्टिस करतो आणि पोलीस भरतीची प्रॅक्टिस करतो. अरुण भाऊ फेका गोळा. तर आपले अरुण दादा इथं आपल्याला गोळ्या फेकणार दिसणार आहे. तर आपण <clears throat> camera म्हणून आपण तुम्हाला सर्व दिसणार आहे. दोस्तों, यहाँ पे हम देख सकते हैं बहुत बड़ा ग्राउंड है. तर मित्रांनो, सर्व मोठा ग्राउंड आहे इथं. माझ्याकडे थोडंफार हिंदी बी बोलून जातं. तर बघा आपले आर सर्वच एवढंच आम्ही संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि इथं आम्ही जमलेलो आहोत सर्वजण. तर आपण आपल्याला दिसतील. तर आपल्या भाऊचं नाव काय? दादू भाऊ. दादू भाऊ आता गोळा फेकणार आहे. रोहित भाऊ आता गोळा फेकणार आहे. चला फेका भाऊ. अरे वा वा वा, काय सुपर गोळा फेकतात भाऊ, एकदम चांगलं आहे. तर हा गोळा सात किलोचा गोळा आहे, तो सात किलो सातशे ग्रॅम असा मोठा गो गोळा आहे. आणि हा गोळा हे मुलं फेकतात. कुठं ज्याला गोळा फेकला पंधरा मार्क असतात मित्रांनो. तरी मित्रांनो आपण इथं चाल चालत आहेत, जास्ती करून आपण व्यायामसुद्धा मारणार आहे मित्रांनो. तर बघा, तर मित्रांनो इथं आम्ही इथं व्यायाम मारतो मित्रांनो. तर इथं हे रोड आहे हो, दिसत आहे तुम्हाला मित्रांनो. बघा एवढं मोठं ग्राउंड आहे आपल्या गावाचं. तर सर्वच मुलं इथं व्यायाम करताना दिसतील तुम्हाला. तर भरती करणारे मुलं आहेत सर्व. चला आमचे जे संदीप नाना आहेत ते सुद्धा आपण इथं व्यायाम मारताना दिसतील. तर नक्कीच आपले मित्र आहेत, माझ्याबरोबरच आणले होते ते, ते सुद्धा पोलीस भरतीची प्रॅक्टिस करत आहेत. तर बघा आपले मित्र परिवार सर्व जमलेले आहेत इथं. अरे पण मी लाईव्ह जा. बघा मित्रांनो, तर नक्कीच आपण एवढं मोठं सोळाशे मीटरचं हे ग्राउंड आहे.
एवढं जबरदस्त मोठं ग्राउंड आहे मित्रांनो की तुम्ही सर्वच बघू शकता. सर्व एक नंबर आहे, सर्वात मोठा ग्राउंड आहे. सोळाशे मीटर, सोळाशे मीटर हा या ग्राउंडचा जो क्रायटेरिया आहे आम्ही काढलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपले जे मित्र आहेत ते पळताना दिसत आहेत तुम्हाला की नक्कीच आपले माझा बॅच बॅचवाला मयूर माळी मयूर माळी तुम्हाला दिसत आहे. नक्कीच पहिला नंबर आलेला आहे तो. तर बघा बाकीचे मुलंसुद्धा तुम्हाला दिसतील मित्रांनो, दुसरे मुलंसुद्धा पळत येत आहेत मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे बघा हे ग्राउंड आहे आणि ते रोडवर सुद्धा पळ पळत आहेत मित्रांनो. बघा आमचे संदीप नाना सुद्धा चांगलेच. <laughs> अरे वा, या या वळा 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 संदीप किसन भाऊ या, thank you thank you, एकदम भारी. तर मित्रांनो नक्कीच सर्व जे मुलं आहेत ते पळताना दिसत आहेत तुम्हाला. नक्कीच आपले जे सर्व जे मुलं आहेत ते पोलीस भरतीचे सर्व ते पळत येत आहेत. सर्व जे आपले जे सर्व जे भाऊ आहेत ते सर्व पळताना दिसत आहेत तुम्हाला.